पायाला ठेच लागली आणि एकदम तोलच गेला. सावरण्याच्या गडबडीत हातातील पिशवी खाली पडून त्यातल्या वस्तू रस्ताभर झाल्या. खाली वाकून वस्तू गोळा करत होते तेवढ्यात खाडकन थोबाडात बसली. तशी घाबरून समोर पाहिले आणि एकदम बधीरच झाले. पुढची थप्पड चुकवत मी कळवळून सांगू लागले, मारू नको ना मामा, चुकून झाले हे सगळे, पुन्हा नाही होणार. मामा आणखीन एक धपाटा घालत म्हणाला, पुन्हा नाही होणार म्हणजे? लाज नाही वाटत? एवढे गहू सांडलेस, तुझ्या बापाचे होते काय? आधीच आमच्यावर बोजा होऊन राहिलेस, त्यात असे नुकसान कर, नालायक कुठली. अरे मामा, अचानक गाय आली अंगावर म्हणून घाबरून पळायला लागले आणि ठेच लागून पडले. माफ कर ना मामा. गहू सांडले होते म्हणून मामा फारच संतापला होता. पुन्हा एक धपाटा घालायला त्याने हात उगारला. सपकन पाठीत धपाटा बसणार म्हणून घाबरून मी डोळे झाकून घेतले आणि इतक्यात मागून एक भारदस्त आवाज आला, का मारता एवढ्याशा पोरीला? लाज शरम काही आहे का नाही? एवढासा जीव तो आणि तिला असली कष्टाची कामं सांगताच कशी? हे ऐकून तर मामा फारच बिथरला. ओ काका, तुम्हाला काय करायचं आहे? आमच्या घराचा मामला आहे, आम्ही बघून घेऊ. तुम्ही जा गप घरी. कुणाशी बोलतोयस तू? माहिती आहे का तुला? मला घरी जायला सांगतोयस? गावात राहायचं आहे ना तुला? गावचा सरपंच देखील अदबीनं बोलतो माझ्याशी. तू तर किस झाड की पत्ती. काकाने घेतलेला पवित्रा बघून मामा चपापला. घाबरून हात जोडत खालच्या आवाजात म्हणाला, अहो काय सांगायचं काका तुम्हाला, ही माझ्या बहिणीची पोरगी एकदम दळभद्री आहे अगदी. लहान असतानाच आईबापाला खाल्लं आणि आता आली आहे आमच्या मुळावर बसायला. आमचं आम्हालाच झालं होतं थोडं, त्यात हिची ब्यात. काय करावं तरी काय माणसानं? पण म्हणून असे वागतात का लेकराला? तुझी स्वतःची मुलगी असती तर असंच मारलं असतंस का तू? एवढी जड झाली असेल तर मी नेतो या मुलीला माझ्या घरी, मी सांभाळीन तिला. मला काही जड नाही एक मुलगी सांभाळणं. माझ्या दोन मुलात ही तिसरी. काकाने असं म्हणताच मामा खुशच झाला बहुधा. खरंच सांगतो, इथं फार हाल होत आहेत हो तिचे. माझं हातावरचं पोट, माझी चार मुलं आणि बायको. बायको तर काय आजारीच असते सारखी. ही लहानपणी खूप लाडात वाढली आहे हो. आईबापाने कधी काही कमी पडू दिलं नाही हिला. हिच्यासाठी दिवस रात्र कष्ट करायचे दोघे. पण एक दिवस कामावरून परत येत असताना एका ट्रकनं उडवलं दोघांना. जीवच गेला बघा त्यांचा. लहान लेकरू एकटं काय करेल म्हणून घेऊन आलो बघा मी. पण माझ्याच्यानं नीट होत नाही आहे हो हिचं. अर्धपोटीच राहते बघा रोज. काय करू मी तरी? फार वाईट वाटतं, पण पैशांचं सोंग कुठून आणणार? खरंच घेऊन जाता का तिला? तिचं तरी कल्याण होईल. मामा खोटं खोटं रडत बोलला. माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत काका म्हणाले, येतेस का गं बाळा माझ्याबरोबर? घरी माई आहे, ती छान सांभाळेल तुला. मी काहीच न कळून मान हलवली. मामानेही आग्रह केला आणि मी काकांबरोबर त्यांच्या घरी आले.
अहो, ऐकलत का? हे बघा आपल्याकडं कोण आलंय ते. घरी पोचताच काकाने आवाज दिला, अगं बाई, कोण आहे? असं म्हणत गोल पातळ नेसलेल्या प्रेमळ चेहऱ्याच्या एक बाई बाहेर आल्या. मला पाहताच आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, ही कोण? हिला कशाला घेऊन आलात घरी? काका म्हणाले, सांगतो सारं, पण आधी पाणी तर दे हिला प्यायला. मला पाणी देत त्या बाई काकांकडे वळून म्हणाल्या, हं, सांगा आता. मग काकाने सगळी कथा सांगितली. बाई चेहऱ्यावर नाराजी दर्शवत काकांना म्हणाल्या, कशाला नसती ही जबाबदारी? त्या मामाचा काय भरोसा? कशावरून तो उद्या आपणच हिला फूस लावून पळवून आणली अशी तक्रार पोलिसात करणार नाही? नकोच ही भानगड, सोडून या हिला परत. अहो, काळजी करू नका, असं काहीही होणार नाही आणि झालंच तर मी बघून घेईन सगळं. तुम्हाला वाटत होतं ना की आपल्यालाही एक मुलगी असावी म्हणून? मग देवाने आता चांगली हिला पाठवलीच आहे तर आपण सांभाळूया हिला. आता मनात काही शंका ठेवू नका. काकाने असे खूप समजवल्यानंतर बाई थोड्या शांत झाल्या. मग मला नीट निरखत म्हणाल्या, हे बघ बाळ, माझी मुलं मला माई म्हणतात आणि ह्यांना तात्या. तूही माई तात्याच म्हण आम्हाला. आणि नाव काय गं तुझं? स्वाती. हां. माईने मान हलवली आणि पडवीतून घरात वळून बघत ती म्हणाली, सुरेश, रमेश, बाहेर या बरं. हे बघा, एक छोटीशी मुलगी आली आहे आपल्याकडे राहायला. कुठं आहे, कुठं आहे? असे म्हणत दोन दादा बाहेर आले आणि माझ्याकडे पाहत उंबऱ्यातच उभे राहिले. माई त्या दोघांना जवळ घेत म्हणाली, ही स्वाती आजपासून आपल्या घरीच राहणार आहे बरं, भांडायचं नाही तिच्याशी. दोन्ही दादांनी एक सुरात हो असं म्हटलं. तशी मला हसूच फुटलं एकदम. आता खेळा बरं तिच्याशी, सारं घर दाखवा तिला आपलं. चल, असं म्हणत माझ्या दोन्ही हातांना धरून ते मला आत घेऊन गेले. सारे घर दाखवून त्याने मला त्यांच्या खोलीत नेलं. बाप रे, काय काय गमतीजमती होत्या त्यांच्या खोलीत. पुस्तकं, रंगीत चित्रं, मोराची पिसं, खेळणी, शंख, शिंपले आणि काय काय. मी भान हरपून बघतच राहिले. स्वाती, तुला ह्यातलं काय हवं ते घेऊ शकतेस हां. खेळण्यांकडे बोट दाखवत रमेशदादा म्हणाला. सुरेशदादा त्याच्याजवळची चिंच देत मला म्हणाला, आता आम्ही थोडा वेळ अभ्यास करतो, मग आपण लपाछपी खेळूयात. मला हे दोन्ही दादा खूप आवडले. खेळता खेळता लगेच गट्टीच जमली आमची. तो दिवस मजेत गेला. रात्री माईने केलेलं मऊ भात पिठलं खाल्लं आणि आम्ही तिघं तात्यांजवळ गोष्ट ऐकायला बसलो. तात्यांच्या गोष्टीत मी तल्लीन झाले होते. तेवढ्यात माई स्वयंपाकघरातील सर्व आवरून अंथरूण टाकत मला म्हणाली, स्वाती, इकडे ये, माझ्या शेजारी झोप.
येऊन मी माईजवळ अंथरुणावर झोपले. माईने दिवा मालवला तशी मी घाबरले. मला मामाच्या घराची आठवण येऊ लागली. मला झोपच येईना. सारखे मामा मामी आठवू लागले आणि एकदम रडूच फुटले. माई जवळच झोपली होती. मला म्हणाली, काय गं, झोप येत नाही आहे का? मी रडत म्हणाले, हो, नाही झोप येत आहे. तिने मला तिच्या कुशीत ओढून घेतले आणि हळूहळू माझ्या डोक्यावर थापटायला सुरुवात केली. तशी मला माझ्या आईचीच आठवण झाली. अशीच थोपटून निजवायची ती मला. आईच्या आठवणीतच मी गाढ झोपून गेले. सकाळी उठून पाहते तो माई बाकी सारे आवरून स्वयंपाकाला लागलेली. काय मस्त स्वयंपाक करते माई. तिची आमटी तर मला फारच आवडली. अगदी माझ्या आईच्या आमटीसारखी चव. माझी आई मला तशी फारशी आठवत नाही, पण तिच्या आमटीची चव अगदी ओळखीची. आईची आठवण आली आणि परत डोळ्यात पाणी आलं माझ्या. माईच्या लगेच लक्षात आलं ते. आता रडत बसायचं नाही हां, मी आईच आहे ना तुझी. तूप गूळ आवडतं का तुला? घे, असं म्हणत माईने माझ्या पानात भरपूर गूळ आणि त्यावर तूप ओतले. मला इतकं छान वाटलं. मामाकडे आल्यापासून मी अशी छान जेवलेच नव्हते. मामी कायम मला उरलेली शिळी भाकरी आणि भाजी द्यायची खायला. गोड तर काहीच नाही द्यायची. मी अशी विचारात हरवलेले असतानाच माईचा आवाज आला, स्वाती, डोळे पुस आता, भरल्या ताटावर रडू नये. मी डोळे पुसण्यासाठी हात वर उचलला आणि एकदम भानावर आले. भांबावून विचारात पडले, अरे हे काय, कुठे आहे मी? एकदम लक्षात आले की किराणा माल घेऊन घरी परत जाताना आपण ठेच लागून पडलोय. पिशवीतून सांडलेल्या वस्तू गोळा करतोय आणि आपण उभ्या असलेल्या फुटपाथवर कडेला ज्या 4-5 झोपड्या आहेत तिथल्या एका 6-7 वर्षाच्या मुलीला एका बाईने खाडकन थोबाडीत मारले. ती मुलगी कळवळून रडतेय. बाप रे, म्हणजे आपण लहानपणीची थोबाडीत अजून विसरलो नाही आहे. समोरचा प्रसंग आपल्याला भूतकाळात घेऊन गेलाय तर. सांडलेला किराणा माल पिशवीत भरताना मनात विचार आले, का मारला असेल या मुलीला? तीही माझ्यासारखीच छोट्याशा चुकीसाठी मार खातेय का? बघावं का जाऊन? विचारी मन मला मागे खेचू लागले. नको रे बाबा, कसली गुंड लोकं राहतात या झोपडीत. आपण चांगल्या हेतूने जायचो आणि आपल्याच अंगलट यायचं. मी पिशवी उचलून चालू लागणार इतक्यात आणखीन एक मुस्काडीत बसली त्या मुलीच्या. गाल चोळत ती छोटीशी कळवळली की मी थबकलेच एकदम. असा एखाद्या मुलीचा छळ होत असताना दुर्लक्ष करून पुढं जाणं योग्य आहे? आपल्या लेकीच्या वयाची आहे ही. आजपर्यंत आपल्या लेकीला साधं बोटही कधी लावलं नाही आपण. मन परत भूतकाळात गेलं.
मला मार पडत असताना तात्या मध्ये पडले नसते तर? आपल्याला काय करायचंय असा विचार करून ते निघून गेले असते तर माझं काय झालं असतं? आजचे हे सुखी समाधानी आयुष्य बघायला मिळाले असते? नक्कीच नाही. मामाच्या घरात त्याचा मार, बोलणी खात तसेच खितपत पडले असते मी. त्या छोट्या मुलीला मारापासून वाचवायचे असा मनाचा निर्धार होत असतानाच कमकुवत मनाने पुन्हा कच खाल्ली. तात्यांच्या वेळची परिस्थिती वेगळी होती. खेड्यात होतो आपण. किती मान होता तात्यांच्या शब्दाला. कुणाची टाप नव्हती तात्यांच्या विरुद्ध बोलण्याची. पण आपले काय? आपण पडलो मध्यमवर्गीय. त्यात हे शहर. आपल्याला कोण कुत्रं विचारत नाही इथे. आपल्यालाच कुणी मुस्काटात लगावली तर कोणी मदतीला येणार नाही इथं. जावे आपले सरळ निघून. ती मुलगी आणि तिचं नशीब. विचारांच्या या द्वंद्वात माई आणि तात्यांच्या संस्कारांचा विजय झाला. आणि आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण अन्याय होत असेल तर आपण तो थांबवलाच पाहिजे असा विचार पक्का झाला. मी लगबगीने पुढे झाले. मुलीला मारणाऱ्या त्या बाईचा हात वरच्यावर पकडत मी ओरडले, ओ बाई, का मारताय एवढ्याशा लेकराला? ओ कोण तुम्ही? जा की गपगुमान आपल्या वाटेनं. तुम्हाला काय करायचे आहे ते नसत्या पंचायती. आमचं आम्ही बघून घेऊ. हात सोडा आणि जा आपल्या घरला. त्या बाईच्या पावित्र्यानं क्षणभर मी घाबरले आणि दोन पावलं मागं सरकले. पण तात्या डोळ्यासमोर आले आणि धिटाईने उभी राहत मी गरजले, जास्त शहाणपणा करू नको. बाल अत्याचाराविरुद्ध पोलिसात तक्रार करेन मी. पोलिसांचं नाव ऐकताच एकदम ओरमली ती बाई. ताई, जाऊ द्या ना, घरचा मामला हाय. आता सकाळधरनं लाईनीत उभं राहून भरलेलं समदं पाणी सांडलं हिनं, म्हणून रागात जरा हात उचलला गेला बघा. आता परत नाही मारायची तिला, जा तुम्ही. पण इतक्या जोरात मारतात का? कुठं जिवारी बसलं असतं म्हणजे? खरं सांग, काय कारण आहे ते? ती घाबरते म्हटल्यावर मलाही आता जरा चेव चढला. मी मागे हटतच नाही म्हटल्यावर ती बाई एकदम रडायलाच लागली. ताई, चूक झाली, पाया पडते. पण म्या तरी काय करू व? मला काय सुधरानाच झालंय बघा. ही माझ्या सवतीची पोर हाय. हिची आई मेल्यावर हिच्या बानं माझ्याशी लगीन केलं आणि आता मी 8 महिन्याची पोटुशी हाय. तर नवरा 2 महिनं झालं कुठं उलातलाय बघा. आताशा मला बी काम होत नाही व. सारं अंग जड झालंय बघा. 4 दिस झालं आमच्या दोघींच्या बी पोटात अन्नाचा कण सुधीक नाय. नवऱ्याचा सारा राग या लहान लेकरावर निघतो बघा. थोडी शांत होत ती पुढं बोलू लागली. कुठं जावं, काय करावं, काय बी कळना झालंया. माझा बा मला माहेरला न्यायला तयार हाय, पण हिची ब्याद नको म्हणतोया.
आता हिला कुठं सोडू म्या? आमची बोलाचाली ऐकून शेजाऱ्यापाजारच्या झोपडीत राहणारी माणसं जमा झाली होती. बाईच्या बोलण्याला दुजोरा देत शेजारची एक म्हातारी म्हणाली, खरंच हो ताई, लई बेकार हालत आहे बघा दोघींची. सारं ऐकून मी सुन्न झाले. मला काय बोलावं तेच समजेना. 100-200 देऊन तिथून निघून जायचा मी विचार केला. पर्समधून पैसे काढून त्या बाईच्या हातावर टेकवले आणि पाऊल पुढे टाकले तर लक्षात आलं की आपला ड्रेस मागून कोणीतरी ओढतंय. मागे वळून बघते तर ती छोटी माझा ड्रेस घट्ट धरून उभी. बहुधा ही आपल्या आईच्या मारापासून वाचवेल असे तिला वाटले असणार. मला गलबलून आलं एकदम. अरे, आत्ता आपण या छोटीला आपल्या घरी नेलं तर? कुठेतरी चांगली सोय लावू हिची. छोटीला नेलं तर बाईही मोकळी माहेरी जायला. सारा विचार करून मी त्या बाईला विचारले, मी हिला घेऊन जाऊ का माझ्या घरी? एखाद्या अनाथ आश्रमात चांगली सोय लावते हिची. पण नंतर कसलीही कटकट नको आहे हां, नाहीतर माझ्याविरुद्ध तूच तक्रार करशील. तशी हात जोडत ती बाई म्हणाली, नाही हो ताई, मी कशाला तक्रार करतीया? अजिबात काळजी करू नका. हिचं बी भलंच व्हावं असंच वाटतंय हो मला. हिला नेलं तर लई उपकार होतील बघा. मी छोटीकडे वळत तिचं नाव विचारलं. वैशू. छोटीनं लाजत लाजत उत्तर दिलं. वैशू, येशील का माझ्याबरोबर माझ्या घरी? मी छान खाऊ देईन तुला. खेळायला ताई दादा देखील आहेत तिथं. काही न समजून वैशूने आईकडे पाहिलं. जा वैशू बाळा, छान खायला भेटेल, भारी कपडं भेटतील तुला तिथं. जा, नाही म्हणू नगं. तशी माझा हात पकडत वैशू छान हसली. तिचे ते गोड हसणे पाहून इतका वेळ बेताबेताने मदत करायचे ठरवणारी मी एकदम वैशूच्या प्रेमातच पडले. आपल्या घरीच ठेवू हिला, मी मनाशी निश्चय केला आणि वैशूला घेऊन घरी आले. नवऱ्याला सारी हकीकत सांगताच काही लफडं नाही ना होणार अशी रास्त शंका त्याने बोलून दाखवली. नाही होणार, काळजी करू नको. काही झालंच तर बघू काय करायचं ते, मी नवऱ्याला आश्वस्त करत म्हटलं. वैशूला हातपाय धुवायला लावले. लेकीचा एक छानसा फ्रॉक तिला घालायला दिला. आधी दूध बिस्किटे दिली तिला खायला आणि मग गोडाचा शिरा करायला घेतला तिच्यासाठी. शिरा करता करता तात्यांना हे सारं कळवावं म्हणून फोन लावला. मी सारी हकीकत सांगताच तात्या खुश होऊन म्हणाले, छान, एक आवर्तन पूर्ण झालं. आता माझी खरी लेक शोभलीस तू. तात्याने असं म्हणताच मला खूप भरून आलं. माई तात्यांच्या शिकवणुकीतलं थोडंफार तरी आपण घेऊ शकलो याचा आनंद झाला. मी या आनंदातच तात्यांना म्हणाले, तात्या, आशीर्वाद द्या मला. तुम्ही आणि माईने ज्या प्रेमाने मला वाढवलं तसंच वैशूलाही मला वाढवता येईल म्हणून. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास Like Share करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला Subscribe करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.